तर आज कित्येक वर्षापासून कामासाठी लढा देतोय. दोन हजार तेरा पासून कामासाठी भांडत आहे. त्याचा निकाल लागून सुद्धा तिकडे दुर्लक्ष केलं जात आहे. ते निकाल नाही लागला म्हणून दोन हजार तेवीस मध्ये आम्ही केस दाखल केली, त्याचा निकाल चोवीस मध्ये लागला आहे. ते दाखल झा- झाल्याच्या आठ आठवड्यात ऑर्डर देण्याचे आदेश असून सुद्धा कॉर्पोरेशनचे संबंधित अधिकारी काय आर्थिक धोरणानुसार कानाडोळा करून फाईल गायब केलेले आहे. आमचा पुढचा लढा हा राहिलेला आहे की आम्ही आता इंटरिम घेतलेला असून सुद्धा त्याच्यावर त्यांचं दुर्लक्ष होत आहे. आम्ही त्यांच्यावर कंटेम्प्ट कोर्ट दाखल केला आहे. एक तर आम्हाला तुम्ही ऑर्डर द्या, नाही तर आम्हाला विष देऊन मारून टाका. आज हे काम करत असताना आमच्या चारशे बेचाळीस पैकी तीनशे चार जणांची काम लागले अशी पोटी मृत्यू पावलेला आहे. हे आमच्यासाठी शोक शोकनिक आहे. मी माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर प्रसार माध्यमाला विनंती करतो की पुणे महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याची कान टोकरणी करून सफाई कामगारांना त्वरित कामावर घेण्याचे आदेश देण्यात यावे, अशी मी आपणापुढे विनंती करतो. निमित्त साधून बारा मेला सफाई कामगार आणि निमशासकीय कामात काम करत असलेल्या कामगारांचा सत्कार करण्यात आलेला आहे. हे पहिलं वर्ष असून संघटना ही वैयक्तिक स्तरावर स्थापन झालेली आहे. ह्या अगोदर दुसऱ्याच्या झेंड्याखाली काम करत होती, परंतु राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला घोषित केल्या कारणास्तव ह्या वर्षी पुरस्कार त्यांना फक्त मानपत्र, श्रीफळ आणि साडीचोळी देऊन करण्यात आले. ह्याच्या पुढे दुसरं वर्ष म्हणून पुढच्या वेळेस बारा मे दोन हजार सव्वीस रोजी त्यांना आर्थिक बाबतीत संसारामध्ये जे काही उपयोगी वस्तू पाहिजे त्या देण्यात येणार आहे. जे काम काम करत असताना काही लोकांना रोग झालेला आहे, त्यांचा अर्धा खर्च संघटनेमार्फत केला जाणार आहे. त्यांच्या मुलांचं शिक्षण एक वर्षाचे हमी म्हणून आम्ही स्वीकारून घेणार आहे. एवढंच मी.